वाव, काय नजारे आहेत. इरमार सुरू झाले इरमारी बॉयचे. बऱ्याच दिवसांनी ट्रेनने प्रवास करतोय तो, एक्साइट आहे. घरी कंटाळतो, शाळा घर शाळा घर, हा
बाबा,
म्हणून प्लॅन केला आम्ही.
म्हणून प्लॅन केले आम्ही.
बाबा, ट्रेन चालते.
हां, चालू झाले, वाटत नाही ना चालते ते.
हा.
तुम्ही चाय बरोबर खाल्ला असता.
यासोबत मस्त लागतो लोणचं आणि पराठा, एक नंबर. चला चला चला, आपला फायनली स्टॉप येते. प्रज्ञ उठलाय झोपेतनं. आता अंकोला म्हणून स्टॉप गेलाय कर्नाटकमधला. कारवार नंतर अंकोला नंतर गोकर्ण असे तीन तिसरा स्टॉप आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांना कळलं असेल की आम्ही चाललो आहे ट्रिपवरती. मुलांना सुट्टी आहे दिवाळीनिमित्त. सो आमची तिकीट आज संध्याकाळी कन्फर्म झाली. दोन दिवसापूर्वी आम्ही तिकीट काढली होती, तिकीट वेटिंग लिस्टला होती. आणि ही जी आम्ही ट्रेनने चाललो आहे ना ती आहे स्पेशल, खास करून फेस्टिवलमध्ये सुटणारी ट्रेन आहे. उधनावरून ट्रेन सुटते. प्रवास करून आम्ही चाललो आहे गोकर्णला. सो आमचं हे प्लॅन असं चाललं होतं कुठे यायचं कुठे यायचं, असंच ठरलं की चला आपण गोकर्ण जाऊया, छान बघण्यासारखं आहे तिकडे, कर्नाटकामध्ये येते आणि तिकडे छान मंदिर पण आहे, समुद्र आहे, छान वाटेल, म्हणजे थोडासा गावचा फील पण येतो तिकडे. तुम्हाला प्रवासाचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ शूट करतोय आम्ही. पनवेलला बारा पंचेचाळीसचं ट्रेन टायमिंग आहे. तर आता मी चाललो आहे तिकडेच, बॅगा भरल्या तिकडे. ह्या साईडला बघा
हाय,
हाय.
आमची मंडळी, मुलं खूप खुश आहेत, प्रज्ञू खास करून खुश आहे, प्रांजू खुश आहे.
कुठे चालला?
प्रांजूला झोप येते का आता?
हम्म, उशीर झाला ना.
<laughs> प्रांजूची बॅग बघा इकडे. मला वाटतं ही पहिलाच उद्घाटन आहे ना या बॅगेचा.
बारा वाजले. हो.
हे गेलो कुठे घेऊन?
नाही नाही,
वर्षाने आणि प्रा प्रांजूची मॅचिंग झाली.
मॅचिंग केलं आम्ही दोघींनी.
माझ्याकडे असा एक टी शर्ट होता, पण तो असं बटन वाला नाही.
हां, माझ्यासारखं तो मॅचिंग करणार होता. आणि सहा ते सात बॅगा छोट्या मोठ्या पकडून सगळ्या आहेत. पण आता आम्हाला जायचं आहे पनवेलला,
हा आपला प्रवास पूर्ण तिकडे पोहोचेपर्यंत असणार आहे.
पोचू तिकडे. हां, तिथपर्यंत असेल. पहिली मेन म्हणजे रिक्षा भेटली पाहिजे आपल्याला खाली जाऊन.
मला घेतलीच नाही का तुला काय आता तरी?
प्रज्ञूला सांगतोय बॅग दे, तर प्रज्ञू द्यायलाच तयार नाही. प्रज्ञू ते घेतोय बॅग ती, दे दे.
तिला घ्यायची आहे, त्याला आवड आहे.
चला, पहिली मेन म्हणजे आपल्याला रिक्षा मिळाली पाहिजे. कधी कधी रिक्षा मिळत नाही, पण रिक्षा वेळेत आले आपण, जास्त काय लेट पण नाही झालोय, बरोबर आलोय. आपली ट्रेन दाखवते zero nine zero five seven Udhna. आज गर्दी कमी आहे आता, कशी मंडळी गावी गेलेली सुट्टीवर येणारीच आता, जाणारी कोण नसतील आता. आम्हाला ह्या ट्रेनमध्ये जाऊन आता फक्त झोपायचं आहे, कारण त्या गाडीमध्ये ना मंडळी सगळी झोपलेली असतील बघा. आपल्याला डायरेक्ट झोपून सकाळी मला वाटतं उठू तेव्हा राजापूर गेला असेल, रत्नागिरी वगैरे.
चई चई.
चई पाहिजे का चई चाहिए का? panvel स्टॉप आपला इथे कोच आहे, खूप पुढे आहे कोच, एवढं चालत यावं लागलं आम्हाला. आपली अनाऊन्समेंट आहे वाटतं. फायनली आपली ट्रेन आले, उधना मँगलुरू.
हो चला, आपली गाडी आली.
ये.
हा चला, सीट नंबर बघूया आपले. ही खास करून फेस्टिवलसाठी सुटते ट्रेन. आला चला, एस फाय आला. याच्या पुढचा स्टॉप आपला आपला डबा आहे. लोक सगळे झोपली ते. सावकाश या, चढ आतमध्ये. तेवीस चोवीस. चला सामान घे पटापट. चला चला चला.
आपण
तो फायनली बॅग सेट केल्यात खाली इकडे आणि वरती एक खाली आणि एक बाजूला तिथेच आहे, जवळच आहे सीट. एक आमची सीट एस अकरामध्ये आहे. एवढं
मी बघायला जातो. हवा कशी आहे?
हे तू उद्या खेळ कर, आता नको करू, झोपायचं. माणसं झोपली, लाईट बंद करतोय आता.
मला वरती झोपायचं.
अरे अजून दिवसभर फिर गाडीतच राहायचं
बाबा, हवाच नाही काय.
हा गाडी सुरू झाली.
आपल्याला.
चला फायनली सेट केले सगळं सामान इकडे आणि ट्रेन तशी फुलच आहे पण ठीक आहे. पनवेल सोडतोय, बाय बाय पनवेल.
चालली झाली. मी बघून बघून जाईल. नाही, मी बघून बघून ये जाईल
बघून बघून
तू झोपणार नाही आज
ना.
इरमार सुरू झाले. इरमारी बॉयचे. बऱ्याच दिवसांनी ट्रेननी प्रवास करतोय तो, एक्साइट आहे. घरी कंटाळतो, शाळा घर शाळा घर.
ट्रेन चालते
हा
बाबा.
म्हणून प्लॅन केला आम्ही.
म्हणून प्लॅन केले आम्ही.
बाबा, ट्रेन चालते.
हां चालू झाले, वाटत नाही ना चालते अशी.
हा
आपले एस टी कशी हलत जाते ना. हा प्रवास कम्फर्टेबल असतो ट्रेनचा.
बाबा, परत बंद झालं.
कम्फर्टेबल आहे.
माझी पण सीट मला मिळाली वरच्या साईडला, अप्पर साईडची आहे. मला वाटत नाही रात्रीच्या वेळेस टी सी चेक करायला येतील. आधार कार्ड ठेवले सोबत आणि तिकीट आपली कन्फर्म आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. प्रवास स्टार्ट. आजूबाजूला भरपूर सारी मंडळी आहेत, ती पण झोपायची वेळ आता सगळ्यांची. बरेच जण इथे मध्ये चढले असतील. ट्रेन कुठे पोचले तर मला कळतच नाही. कुठला तरी स्टॉप आलाय. हे लोक अजून झोपले तिकडे. प्रज्ञू वळवळते, उठते बहुतेक. Good morning. मला तर आता उजडलं, आता गावाला आपला चाय पिऊया.
कालोख होता तस.
अरे चाय दे. नाही रत्नागिरी आले. तुला चाय पाहिजे? तुमची गुड मॉर्निंग झाले. प्रांजल झोपले वरतीच, तुला झोपच नाही लागली. चहाची चव चांगली आहे. ते ट्रेन कुठली आली का माहिती आहे?
पण तुला झोप लागली चांगली? पप्पा झोपलेलास?
झोप लागली बघ. रत्नागिरीला उतरलं खाली. बरेच मंडळी उतरले तिकडे. सात चव्वेचाळीस झाले रत्नागिरीमध्ये. बॅकग्राऊंडला मस्त वाटतंय. आता राजापूर वगैरे पुढे येईल, नंतर मग आपली बॉर्डर क्रॉस रत्नागिरीचे सिंधुदुर्ग लागले. सकाळ झाली की चहावाल्यांचा आवाज येतो असा. सहा वाजल्यापासून चालूच आहे चाय चाय. रत्नागिरी मी आता सोडतोय. पण ट्रेनचा प्रवास कम्फर्टेबल वाटतो जरा आणि वाटत नाही असा प्रवास केल्यासारखा. माझी वरती सीट होती ना, खाली बरोबर बरं वाटतं जरा. तर मस्त मस्त नजारे बघायला मिळतील आपल्याला. अजून गावाकडे पूर्ण हिरवळच आहे. पाऊस पडतोय, रात्री पण पाऊस पडला इकडे. सकाळचं वातावरण भारी असतं, फ्रेश वाटतं गावी एकदम.
सकाळचं संध्याकाळचं.
हम्म, वेगळं सकाळ संध्याकाळचं वातावरण मस्त वाटतं, म्हणून आम्ही लवकर उठलोय.
ए बाबा, मी बाबा, मी ह्या वरतून नाही आला का?
तसं आमचा अजून स्टॉप भरपूर लेट आहे, पण उठलोय हा फील येण्यासाठी. हां कोण
इथून मी नाही आलेलं
आता तू बघशील ना पदू, तू बघितलेस ना आपल्या व्हिडिओमध्ये, आम्ही त्या दोघं झालो राजापूरला. आता केवढा उंच ब्रिज आहे तो बघ, तुला दिसेल एकदम वरून जातो आपण.
बोगदा लागतं आपल्याला, बोगदे, मोठे मोठे बोगदे लागते.
वा, हे बघ केवढा उंच ब्रिज आहे बघ, एवढा उंच ब्रिज आहे प्रज्ञ, किती खाली खोल आहे बघा.
हो. किती उंच आहे ना डोंगर, बघ किती खोल आहे बघ. खोल बघ किती आहे.
तू वरतून चालतय.
मग डोंगराच्या जंगलाच्या वरून चाललोय आपण, अजून लागतील पुढे.
ट्रेन वरून चालले. बघितलेस?
हा फील लय भारी आहे. रत्नागिरी सोडलं ना मस्त वाटतं एकदम, भारी भारी सीन आहे तिकडे. कोकण रेल्वेचा हाच तर फील असतो मेन, एकदम भारी वाटतं एकदम. उंच उंच ब्रिज लागले परत. वाव, काय नजारा आहे भारी. नदीला पाणी बघा लाल लाल आहे पूर्ण. रात्री पाऊस पडलाय.
पाणी लाल लाल आहे. रात्री पडत का पाऊस?
हा पाऊस पडलाय रात्री.
तिथे गाव हवाय.
काय सीन आहे एक एक सुपर. लांब गावं दिसतात मस्त छोटे छोटे. धुकं किती पसरलं बघा.
तो गाव.
गावी थोडी थंडी पडते. आम्हाला आठशे तीस किलोमीटरचं अंतर पार करायचं आहे आणि तिकीट जास्त नाही, पाचशे साठ रुपये पर पर्सन पडला आम्हाला. स्लीपर आहे. लांब लांबचे डोंगर मस्त वाटतात असे एकदम धुक्यामधले थोडेसे. सकाळच्या वेळेस धुकं असतं. पाऊस पडलाय, बऱ्याच नद्यांना लाल पाणी आहे. कोकण रेल्वेचा प्रवास करताना फीलच भारी असते. पूर्ण गावं लागतं मध्ये मध्ये छोटी छोटी. Good morning. झोप झाली का? मग झोप, अजून टाइम आहे, उशीर आहे आपल्याला उतरायला. शेतं भातं कापून झाली जातात लोकांची.
पाऊस गोंधळ गेला पावसाने ह्यावेळेस. पाऊस का जायचं नाव घेतच नाही. राजापूर आलाय, राजापूर रोड इथे स्टॉप आहे ह्या ट्रेनचा. ही ट्रेन थांबते कुठे कुठे माहिती आहे का? पनवेल नंतर पेण, रोहा, माणगाव, खेड, नंतर चिपळूण, सावर्डा, संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूर, वैभववाडी, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ, सावंतवाडी, थिवीम, करमाळी, मडगाव असं सगळे स्टॉप घेते. बऱ्यापैकी स्टॉप घेते. हिचं टायमिंग आहे चौदा वाजून दोन मिनटं, म्हणजे म्हणजे दोन वाजताचं टायमिंग आहे गोकर्णाला पोचायचं. राजापूर क्रॉस केलं आहे. ठीक आहे, दुपारी पोचू आरामात. मस्त झोपा काढून घेतल्यानंतर फिरायला होईल त्यांना. आपल्याला तर आजकाल मोबाईलवरती सगळं समजतं, ट्रेन कुठे पोचले काय, जी पी एसवरती नेक्स्ट स्टॉप कुठला आहे काय. रत्नागिरी जिल्हा क्रॉस करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आपण आता. आठ वीसला टायमिंग आहे वैभववाडी. बरोबर डॉट टायमात आले गाडी. टायमिंगच आहे आणि एकदम टायमात ही गाडी पोचवते आपल्याला. या ट्रेन क्रॉसिंगसाठी ट्रेन थांबलेली आपल्या.
ट्रेनमध्ये तसा नाश्ता येतो तो सारखा वडापाव.
हा
ट्रेनमध्ये नाश्ता येतो. लास्ट टाइम माहिती आहे आपण हे घेतलं होतं सँडविच.
सँडविच घेतलेला.
बकवास होतं एकदम, कायच नव्हतं त्याच्यामध्ये.
या ट्रेनमध्ये तसे कमी आलेत लोक. रात्री तीन वाजता आलेली टी सी चेक करायला.
मी जागीच होती त्यावेळेला.
हम्म, तिथे कोणीतरी होता विदाऊट कोणतरी, फाईन मारतात.
त्या
प्रांजू आता निवांत उठते. हवा कसली मस्त लागते, गार गार एकदम.
तिथे बस कोपऱ्यात,
अजून दात घासले काय? दात घासलेस का तू?
कोपऱ्यात बस.
अरे ब्रश केला का?
असं वाटतंय.
प्रांजू मस्त एकदम छान झोप काढले. लोणचं. गप्पा बस, पराठा खायचा आहे एखादा, पराठा खायचा. एकदम घरचा पौष्टिक नाश्ता आणलाय.
तुला देव सॉस टाकून देव. असं तू चाय बरोबर खाल्लं असतं.
यासोबत मस्त लागतो लोणचं आणि पराठा, एक नंबर. त्याला एक भरवायला खिलाडी बॉय.
कणकवली आला आहे आता, कणकवली.
ते सगळं इमिटेशन. काय खायला झुमके, हार, अंगठ्या, बकला, पिना गळ्यातलं आहे ते चांगलं आहे.
काय हवंय का तुला?
कणकवली वाजलेत सव्वा नऊ. बरेच जण खालीच उतरतात पाय मोकळे करायला. बऱ्याच टाइम थांबते ट्रेन. क्रॉसिंगला आहे ना, स्टेशनला थांबली की क्रॉसिंगला क्रॉसिंग पण होते. बघतो सिंधुदुर्ग आम्ही सोडलाय स्टेशन, आता कुडाळ येईल. जसं जसे ट्रेन पुढे जाईल तसे तसे ट्रेन पूर्ण खाली होत जाईल. Next station Kudal. कोण कोण कुडाळचं आहे कमेंट करून जरूर सांगा. मालवणला असेल तर आपल्याला इकडे कुडाळला उतरायला लागतं. बरीच काही मंडळी तसे काय काय उतरली जातात इकडे. खतरनाक मजबूत पाऊस येणार आहे.
आला रे आला, पाऊस आला. प्रांजू बघायले पाऊस आला, इथनं मस्त दिसतोय. हिवाळ्यामध्ये पाऊस, हिवसाळा हिवसाळा. मस्त नजारे बघत बघत चाललोय. पाऊस काय इकडे थांबायचं नाव घेत नाही. आणि हा पाऊस गावाला डेली लागतोय. हा हे का कापणी झालेलं सगळं भिजतंय परत. नुकसान भरपाई सगळ्यांना मिळते नाही मिळते, आपल्याकडे तेवढं नाही मिळत ते सगळं. पण हे दरवर्षीच आहे कोकणामध्ये, पाऊस वाट लावतोच. शंभर टक्के शेती तर कोण करतच नाही आता, जी करतात त्यामध्ये पण नुकसान. मग शेती हळूहळू शेती करायचे लोक बंद करतात. ही बरीच कारणं आहेत शेती सोडायला पण. बदललेलं हवामान, वातावरण, पाऊस कधी येतो. आम्ही पोचतो आता सावंतवाडीला. सावंतवाडी पोर्ट, गोवा बॉर्डर लागलेली आहे. मस्त नदी आणि असे माडा आहे साईडने. गोवा बॉर्डर लागले, गोव्यामध्ये प्रवेश केला आपण. आम्ही आता पोचले गोव्यामध्ये थिवीममध्ये. हे थिवीम रेल्वे स्टेशन आलं आहे. गोवा सुट्टीत फिरायला आलेली मंडळी आहेत. पूर्ण ट्रेन खाली झालेली आहे.
अर्धा तास जास्त झाला, अर्धा तास काय एक तास व्हायला गेला आता. खूप वेळ झाला थांबलोय, ट्रेन जातच नाही पुढे. किती वेळ झाला, बराच वेळ झाला ट्रेन थांबलाय.
मंडळी जवळजवळ एक तास होऊन गेला, दीड तास आम्ही थिवीमच्या इथेच आहोत. जो इंजिनवरती जे मोटरमन होते ना त्यांना चक्कर आले. <laughs> माहीत नाही तुम्हाला आता हे थोडं वेगळं वाटेल, पण चक्कर आली. त्यांनी गाडी इकडे या साईडला लावली. आता तिकडून नवीन जो ड्रायव्हर येईल मोटरमन मडगाववरून, तेव्हाच ही गाडी जाईल पुढे. माहीत नाही तर बाजूच्या पाठच्या गाड्या सगळ्या त्या साईडने चालल्यात बहुतेक. माझं तोपर्यंत काम झालं इकडे आणि दुपारच्या जेवणाची वेळ झाली. अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी आहे. अंडा बिर्याणी किती? शंभर रुपये. चिकन बिर्याणी एकशे तीसची. त्या साईडला आहे ही पनीरची भाजी, इकडे आहे चिकन बिर्याणी, इकडे अंडा बिर्याणी, पराठे आणले करून, लोणचं आहे. दुपारची वेळ झाली जेवणाची, एक वाजला, जेवून घेऊया.
घेऊन घेऊया. गाडीचा काय प्रॉब्लेम झाला बोलतात काय माहिती.
हा लेट झाले.
हा.
तो गोवा आहे.
हा गोवा सगळं आहे.
जास्त लांब आहे.
हा
नाही नाही, रात्र होईल.
गोव्याला तरी एका जाऊया.
गोवा उतरा त्याच्या.
दुपारचे वाजलेत आता सव्वा दोन. हा टायमिंग आहे आम्हाला गोकर्णाला पोचायचा, पण हा आम्हाला इकडे मडगावलाच लेट झाली गाडी. आपली आता गाडी उशीर झाला तिकडे पोचायला. आम्ही मागच्या वेळेस प्रज्ञू लहान असताना गो मडगावला आलेलो. ते खरंच जुना गोवा आहे. मडगावला बरेच जण उतरतात. जे जुना गोवा ज्यांना बघायचं ना त्यांनी मडगावला उतरायचं. बऱ्याच ट्रेन कोकण रेल्वेवरच्या मडगाव जंक्शनवर सुटतात. बघा आता इकडे वंदे भारत ट्रेन सुटणार आहे. टायमिंग झाला ऑलमोस्ट तिचा. ही ट्रेन सुपरफास्ट आहे, double two two three zero म्हणजे ट्रिपल टू थ्री झिरो. ही ट्रेन मडगाव आपली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वंदे भारत ट्रेन आहे.
लागले या टायमाला सुटते रात्री साडेनऊ वाजता बरोबर पनवेलला असते ही ट्रेन. आपल्या घरी येते ना रात्रीची साडेनऊ वाजता, प्रज्ञ दररोज बघत असतो. कोकण रेल्वेवरची ही एकच वंदे भारत ट्रेन आहे. बघाले हा बघा ही,
कुठे म्हणजे माझं
हे बघ बघाले इथून सुटते ती. तिचा हा इकडे घर आहे. हा इथून वंदे भारत सुटते आपल्या इथे ना घरी संध्या रात्रीची.
हा इवा म्हणजे मला बाई
हा ती इथून सुटते ती.
आपण इथे आलेलो.
हा इथे आलेलो आपण. मस्त प्रवास, हिचा पण प्रवास केला आम्ही. तुम्हाला ट्रेनच्या प्रवासाचे व्हिडिओ दाखवलेत ना, त्यामधला वंदे भारतचा प्रवास तुम्हाला दाखवला आहे. त्यानंतर तेजस एक्सप्रेसचा दाखवलेला आहे, कोकण कन्याचा दाखवला आहे, बऱ्याच ट्रेनचे दाखवले. आता हा आमचा आहे उधना मँगलोर. चला चला चला, आपला फायनली स्टॉप येते. प्रज्ञ उठलाय झोपेतनं. आता अंकोला म्हणून स्टॉप गेलाय कर्नाटकमधला. कारवार नंतर अंकोला नंतर गोकर्ण असे तीन तिसरा स्टॉप आहे. आपण कर्नाटक बॉर्डरमध्ये प्रवेश केला आणि फायनली पोहोचतोय. स सव्वा चार झाले, थोड्या वेळात पोहोचू एक पंधरा वीस मिनिटामध्ये फायनली पोहोचणार.
ए फायनली पोहोचतोय त्यांना.
जवळजवळ आम्ही किती पंधरा तासाच्या वर प्रवास केला आहे गोकर्णला पोहोचायला.
हा, भरपूर प्रवास झालाय.
तेरा तासाचा प्रवास होता, दोन अडीच तास ट्रेन लेट झाले.
आपण नागपूरला गेलो तेव्हा पण भरपूर प्रवास झालेला आपल्याला ना, असाच झालेला.
नागपूरचा प्रवास खूप लांबचा होता. आणि मेन म्हणजे कसा, एक बरं झालं की आपण झोपलो सहा सात तास तरी.
हो, छान झोप काढली.
रात्रीचा दिवसभराचा प्रवास असता तर खूपच लांब वाटला असता. रात्र अर्ध गेले ना, बाकीचा दिवसाचा. कसं वाटलं तुम्हाला?
मस्त.
छान ना? कंटाळा नाही आला ना?
आता झोपून उठलाय.
आता झोपेत उठला जरा तो, एन्जॉय केला.
याने एन्जॉय केलं पण ट्रेनचा प्रवास एक नंबर वाटतंय ना का?
असं वाटत नाही प्रवास जास्त थकल्यासारखा वाटत नाही हा प्रवास, कम्फर्टेबल वाटतं ना?
बस ना बस ना आवडत मला, ट्रेन आवडत.
बस नाही आवडत ना तुला?
एसीची हवा पण नाही आवडत.
बस मला झोपायला जमत.
आणि प्रांजूला ए सी पण नाही आवडत जास्त, असंच हवा पाहिजे तिला.
घरात आवडते, घरात एसी आवडते, कारण की त्याला वेगळा वास येतो.
हां घरात आवडते, गाडीत नाही आवडत. वेगळा वास येतो. हां तुला पण उलटी होते ना एसीने, एसीच्या वासाने.
कधी होते कधी.
फायनली उतरलो आम्ही. वाजलेत बरोबर चार पंचवीस. त्यातमध्ये आतल्या साईड आहे तो हा स्टेशन असा आहे ना, इकडे वर्दळ नाही जास्त. तिथून मला वाटतं बाहेर पडायला रस्ता आहे. फर्स्ट टाईम आलो ह्या साईडला एवढं लांब कर्नाटकमध्ये. फर्स्ट ट्रिप आहे माझी, पण पहिली ट्रिप फॅमिलीसोबत पहिली ट्रिप आहे. काल रात्री एक वाजता आम्ही बसलेलो, ते आता दुसऱ्या दिवशी आम्ही पोचलो आहे संध्याकाळी साडेचार वाजता. फायनली पोचतो आहे गोकर्ण रोड. छान इकडचा परिसर छान झाला आहे, क्लायमेट वातावरण मस्त आहे. हे बघा आपला स्टॉप फायनली.
मस्त वाटतंय.
तुम्हाला फ्रेश मोबाईल वगैरे घेतला ना सगळं, काय राहिलं नाही ना?
हा, काय राहिलं?
हां, Bye bye.
Bye bye.
चलो, आपली ट्रेन गेले उदनावरनं. काल रात्री आठ वाजता सुटले ट्रेन, अजून धावते ती. तर ही डायरेक्ट मँगलोरला जाईल आता.
आता किती मी थांबेल बँगलोरला?
चलो हम्म. चलो बाय बाय.
Bye bye.
चला, फायनली ट्रेन गेलेली आहे आपली. कुठल्या हॉटेलला थांबायचं, कुठल्या गाडीने जायचं, इथून गाडीची अरेंजमेंट काय आहे, काहीच नाही आम्हाला माहिती आहे. आमचे ट्रॅव्हल प्लॅन असेच असतात. आता इथे बाहेर पडल्यानंतर बघूया, लोकल लोकांना विचारूया आणि जाऊया. स्टेशनमधून बाहेर पडताना असा प्रकारचा व्ह्यू आहे. असं आल्यावरती पॅसेंजर बऱ्यापैकी आहेत इकडे आणि बाहेर इकडे तुम्हाला पिकअप करायला गाड्या असतात लोकल, किंवा तुमच्या बुकिंग असतील हॉटेलला तिकडे येतात. डुगडुगे पण आहेत इकडे बघा. कर्नाटका स्टेशनच्या बाहेरचा परिसर असं वाटतं मंदिरच आहे बघा. स्टेशन कसं वाटतंय. आपली गाडी झाली बुक, सामान ठेवूया. इथून बारा किलोमीटर दूर आहे गोकर्ण मंदिर आणि तिकडे जवळपास आम्ही बीच वगैरे पण आहे, तिकडेच बुक करतोय. डिक्की खूप मोठी आहे रे. इथे तुम्हाला ऑप्शन खूप आहे, त्यामुळे तुम्ही आलात ना तर ट्रेनने.
तुमच्या टाकल्या
फक्त रात्रीचं माहीत नाही. रात को भी गाडी रहते का इधर? रात को गाडी रहते? रात्री नसतं, दिवसाचा तुम्हाला इकडे रिक्षा वगैरे मिळतील. गावचं सगळं वाटतंय ना एकदम,
हम्म, मस्त वाटतं.
असं वाटतं गावी चालू आहे. <laughs> गणपती बाप्पा मोरया. आमचा प्लान आहे इकडे मुरुडेश्वर फिरायचं आहे, याना केव्स फिरायचं आहे, त्यानंतर विभूती फॉल्स चालू. आपलं पाणी आहे का उधर? पाणी असणार तिकडे बोलतात. हे मिठागर आहे सगळे इकडे, मिठागर आहे तिकडे सगळे. केवढा मोठा मिठागर आहे बघा. गोकर्ण सिटी एरियामध्ये प्रवेश केला आपण. स्टेशनपासून दहा पंधरा किलोमीटर आतमध्ये टाउन ना, टाउन स्टँड बोलतात तिकडे. हे मेन मार्केट स्टेशन आपला एरिया आहे गोकर्ण. रूम्सचे खूप ऑप्शन आहेत जिकडे तिकडे, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे दिसत आहेत. ऑप्शन खूप आहे तुम्हाला. आणि सध्या पर्यटक खूप कमी दिसत आहेत तिकडे, असतील पण. इकडे पण हॉटेल आहे काय, गाडीवाल्याने सोडले आम्हाला. इकडे मेन मार्केट आहे, हे मंदिर इथेच आहे. टिपिकल मार्केट वाटतं ना गावाकडचं असं.
ए थांब थांब तू
तू थांबा, गुरं वगैरे आहेत मस्त. त्यांना त्यांचा नंबर घेतलाय, आपल्याला फिरायचं असेल तर त्यांचे बोलले स्पॉट फिरवतो तुम्हाला उद्या वगैरे. प्रज्ञू प्रज्ञू दमलाय प्रवास करून, नाही आवडलं, चाललंय दुसऱ्या ठिकाणी.
पकड बॅग. हा एकदम असं जरा आपण राहणार आहोत तर थोडंफार जरा.
कंजेस्टेड वाटतं जरा. हां, ओपन असं वाटत नाही का जास्त. आम्ही एक नवीन एक हॉटेल शोधलं आहे गुगलवरतीच. तो एकदम चढणीचा रस्ता चढून आम्ही आलो आहे. बऱ्यापैकी चढण होती, एक सातशे आठशे मीटर चढणच होती. वरती थोडासा हिल व्ह्यू आला आहे हा एरिया. असा रस्ता तो हॉटेल आहे, बघूया इथे तर बघूया, चांगला असेल तर राहूया, नाही तर जास्त ऑप्शन नाही शोधत बसणार, आता राहणार आम्ही इकडेच. थोडंसं सिटीतून थोडासा पाचशे सातशे मीटर बाहेर आलो ना कसं पूर्ण रस्ता आहे बघा. वरती टॉप व्ह्यूवरती आम्ही राहणार.
किती मेहनत घेतली चढायला.
हा चढायला ना.
काय?
कुठलं हॉटेल आहे?
हे काय बघ, शांती पॅलेस काय ते, शांती कृष्णा हॉटेलचा नजारा दिसतोय. हॉटेल मस्त वाटतंय, जाऊया.
टांगली पण आहे.
छान वाटतंय ना, सराउंडिंग एरिया मस्त आहे. फायनली आम्ही आलोय एका हॉटेलवरती. भरपूर टाइम शोधला, शोधून शोधून सापडलाय.
मस्त आहे पण छान आहे, शोधून शोधून भेटलाय.
इकडे मस्त आहे ना, असं बसून आपल्याला बैठक, नाश्ता करा जेवा. आम्ही रूम आता रूममध्ये फ्रेश व्हायचं आहे.
हा
अं, खूप फिरलो पण मिळालं आणि रूम पण रिझनेबल रेट आहेत.
हो,
आणि बसून मस्त इकडे हे कॅफे का होतं त्यांचं, इथे बसून जेवायला छान आहे.
जेवायला
ऑर्डर आला का काही ऑर्डर द्यायचं. आमची रूम तिकडे आहेत, कॉटेज आहेत, एकदम बेसिक रूम आहेत, चार्जेस पण कमी आहे. हां, इकडे प्रांजू प्रज्ञ बघा, खूप धमाल करणार आहे दादा इकडे.
मला त्याच्यामुळे म्हटलं
रत्नो काय आणलाय? बिस्किट आणलाय चहासोबत. या चाय प्यायला.
इथे बस.
मस्त वाटतंय, अँबियन्स छान आहे इथे ना. तुम्हाला सकाळी दाखवतो, इकडे पूर्ण शेती आहे. मंडळी, रात्रीचे सव्वा दोन वाजलेले आहेत. खूप उशिरापर्यंत मी आता एडिटिंग करत होतो. मंडळी आमचे सगळे झोपलेले आहेत. सकाळी लवकर उठून मला फिरायचं आहे. मला माहिती आहे मला एडिटिंग करायला उद्याला टाईम मिळणार नाही आणि फिरायचा पूर्ण दिवस त्यामध्ये जाणार आहे. इथून काही लोकेशन जे आहेत आपण फिरणार आहोत ते खूप लांब लांब आहेत. मेन म्हणजे इथे गोकर्णमध्ये फिरण्यासाठी तर आहेच बीच वगैरे. सो आपण ते शेवटच्या दिवशी आपण इकडे एक्सप्लोर करू. आजूबाजूचे जे ठिकाण आहेत ते पहिले एक्सप्लोर करू. इथे हॉटेल शोधताना आम्हाला झालेली तारंबळ किंवा आम्ही प्रवास करताना हे सगळं अनप्लॅन आहे. आम्ही कुठे कसं काय करायचं हे सगळं इथे येऊन ठरवलं आहे. ह्या गोष्टी करताना ज्या काही अडचणी येतात त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला चॅलेंजेस मी सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये, त्या कधी तुम्ही कुठल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितल्या नसतील. तुम्ही कसली काळजी घ्यायला पाहिजे, कुठे काय करायला पाहिजे, कुठे राहायला पाहिजे, काय जवळपास आहे, या सगळ्या गोष्टींचा एक डिटेलिंग व्हिडिओ पुढे मी नक्की करणार आहे. तर गोकर्ण छान आहे फिरायला फॅमिलीसोबत वगैरे, परंतु ते कधी यायचं काय यायचं सगळ्या गोष्टींची मला जे आलेले प्रॉब्लेम किंवा फेसिंग केलेले प्रॉब्लेम आहेत किंवा इझी काय पडेल तुम्हाला ते पूर्ण सांगायचा प्रयत्न मी पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. सो ही सिरीज खूप छान होणार आहे. आम्ही दोन तीन दिवस इकडे थांबणार आहोत. सो पुढचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा प्रवासाचा व्हिडिओ होता, खास करून आलेले अनुभव, थोडेसे मुले थकलेली, लेट झाली गाडी, पण ठीक आहे, हे होत असतं. प्रवास एन्जॉय केला आम्ही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. See you, bye, take care, good night.